हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे भाडेकरू की भूत. एका शहरात एक साधं पण रहस्यमय घर होतं. जुनं बांधकाम, शांत गल्लीतलं वातावरण आणि आजूबाजूला फारसं वर्दळ नसलेलं हे घर लोकांच्या चर्चेचं कारण अनेकदा ठरत असे. कारण तिथं घडलेलं काहीतरी विचित्र, जे कुणालाच नीट समजलं नव्हतं. सिद्धार्थ नावाचा तरुण नोकरीसाठी पुण्यात आला. नवीन जागा, नवीन नोकरी आणि राहण्यासाठी जागा शोधणं त्याच्यासाठी मोठी डोकेदुखी झाली होती. अखेर त्याला एका ओळखीच्या दलालाने सांगितलं, शहराच्या कोपऱ्यावर एक मोक्याचं घर आहे. भाडं कमी आहे, घरमालक फारसे बोलत नाहीत. तुला राहायचं असेल तर पाहून घे. सिद्धार्थ घर पाहायला गेला. दोन मजली जुनं घर होतं. दार उघडलं तर आतून एक मध्यमवर्गीय माणूस बाहेर आला. पांढऱ्या शर्ट-पॅन्टमध्ये, चेहऱ्यावर विचित्र शांतता. तो म्हणाला, हो, घर तुला दिलं चालेल. भाडं महिन्याला महिन्याला ठरलेलं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, घरात जास्त लोक येऊ नयेत. शांतपणे राहा. सिद्धार्थने लगेच मान्य केलं आणि तो तिथे राहायला गेला. पहिल्या काही दिवसांत सर्व काही ठीक होतं. घर स्वच्छ होतं, पाणी, वीज व्यवस्थित मिळत होती. पण काही दिवसांनी त्याला जाणवलं, प्रत्येक रात्री वरच्या मजल्यावर कुणीतरी चालतंय. तो वर गेला, पण तिथं कुणीच नव्हतं. शेजाऱ्यांशी बोलल्यावर ते गप्प झाले. एक वयस्कर बाई हळू आवाजात म्हणाली, बाळा, तिथं राहतोस त्या घराचा मालक फार वर्षांपूर्वी मेलाय. आता तिथं कोणीच राहत नाही. सिद्धार्थ चक्रावला. त्याने उत्तर दिलं, नाही, मी घरमालकाला भेटलो आहे. त्यांनीच मला किल्ली दिली. पण बाईने डोळे मोठे करून म्हटलं, ते शक्यच नाही. कारण त्या घरातला मालक म्हणजे देशमुख साहेब. त्यांचा मृत्यू पंधरा वर्षांपूर्वी झाला. सिद्धार्थ हादरला. दुसऱ्या दिवशी तो थेट वकिलाकडे गेला. त्याने खरी मालकी कागदपत्रं दाखवली मागवली. कागदपत्रं पाहून त्याला धक्का बसला. घर खरंच देशमुखांच्या नावावर होतं, पण त्यांचा मृत्यू नोंदवलेला होता. त्यांच्या वारसांनी हे घर विकायचा प्रयत्नही केला होता, पण कुणी खरेदी करायला तयार नव्हतं. सिद्धार्थने दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या भाडेकरू मालकाला भेटायचं ठरवलं.
तो गेला तेव्हा घर बंद होतं. खिडक्यातून पाहिलं तर आत काळोख होता. शेजाऱ्यांनी सांगितलं, काल रात्री तिथं दिवे लागले होते, पण आजपासून घर बंद आहे. सिद्धार्थला वाटलं, कुणीतरी भूत म्हणून खेळ करतंय. त्याने पोलिसात तक्रार केली. पोलीस घराची तपासणी करायला आले. त्यांनी घर उघडलं तेव्हा आत कोणी नव्हतं. मात्र एका खोलीत जुन्या फाईल्स, भाडेकरारसारखी काही कागदपत्रं आणि काही फोटो मिळाले. त्या फोटोमध्ये सिद्धार्थ हादरला. फोटोत तोच माणूस होता, ज्याने त्याला भाडं ठरवलं होतं. पण फोटोच्या मागे तारीख लिहिलेली होती, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पोलिसांनी तपास केला तेव्हा खरं बाहेर आलं. देशमुख साहेबांचा मृत्यू खरा होता. पण त्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांनी काही भाडेकरूंना जागा दिली होती. त्यांच्या मृत्यूनंतरही काहींनी पैसे दिल्याचा दावा केला होता, कारण कुणीतरी स्वतःला देशमुख म्हणवत पैसे घेत होता. पण कोण, कसं, याचं उत्तर कुणालाच मिळालं नव्हतं. सिद्धार्थ त्या खोलीत पुन्हा गेला. त्याला एक डायरी सापडली. डायरीत देशमुखांचं स्वतःचं लेखन होतं. माझं आयुष्य त्या या घराशी बांधलं गेलंय. माझ्या मृत्यूनंतरही मी या घराचं रक्षण करीन. हे वाचून सिद्धार्थच्या अंगावर काटा आला. त्या रात्री पुन्हा वरच्या मजल्यावर पावलं ऐकू आली. पण यावेळी दार आपोआप उघडलं आणि देशमुख साहेबांचा चेहरा, अगदी तोच ज्याने त्याला भाडं ठरवलं होतं, धूसर प्रकाशात दिसला. ते फक्त एवढंच म्हणाले, घर माझं आहे, पण आता तू सुरक्षित आहेस. जा, तुला परवानगी आहे. दुसऱ्या क्षणी खोली रिकामी झाली. दुसऱ्या दिवशी सिद्धार्थने घर सोडलं. पुन्हा तिथं कुणी भाडेकरू राहायला आलं नाही. शेजाऱ्यांच्या मते अजूनही रात्री तिथे दिवे लागतात, पावलं ऐकू येतात. पण एक गोष्ट मात्र सिद्धार्थला कायम आठवत राहिली. तो भाडेकरू म्हणवणारा माणूस खरंच कोण होता? तो खोटं जगलेला माणूस की अजूनही घराशी बांधलेला आत्मा?
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.